टोटो, मी पप्पाला कॉल करते.
तूच सर्व कनेक्शन ऑफ केले.
Oh my God.
Kuku, my dear little sis, I am sorry. Now get ready to die.
Toto, अरे मूर्खपणा करू नकोस. अरे मी तुला यातून बाहेर काढायचा विचार करतेय.
Now get ready to die.
Toto, mamma, Papa.
Now get ready to die. Now get ready to die.
Task.
I will.
Toto, kill the cuckoo.
Yes, I will.
Complete the task.
Yes, I will. Now get ready to die.
Toto, kill the cuckoo.
Toto, bus.
Papa, he is blocked.
काय काय झालं याला?
He is mentally trapped.
Kuku, अगं काय बोलतेस? जीवानीशी मारणार होता हा तुला.
Mamma, he is just a follower, nothing more.
Follower? कुणाला फॉलो करतोय हा? काय रे, आता काय घोळ घालून बसलायस? काही बोलणार आहेस का?
He is seen. तो काहीच बोलणार नाही. Let him take a rest.
Toto, what happen? पटकन बोल लागी, नाहीतर मार खाशील.
Papa, don't do that. तो आणखी डिस्टर्ब होईल.
काय चाललंय काय या घरात? मला काही कळेल का?
तू जरी शांत होतेस का? मी विचारतो ना त्याला, आधी त्याला बोलू तर दे.
ना बघ, आपण सगळेच कनेक्शन ऑफ केले. Now nobody can enter in our house. हा
मला भूक लागली आहे.
अरे टोटो, अरे तो
टोटो, तो खालचा केक.
कुकू, मला ना खरंच पप्पांच्या कधी कधी काहीच समजत नाही. हा केक खाली कशाला आपटायचा? जास्तच राग आला तर बुक्की आपटायची ना सोफ्यावर.
हो
चॉकलेट ब्राउनी, बर्थडे माझा आहे ना,
हो,
आणि केक तुझ्या चॉईसचा.
आता खातोस ना?
भूक लागली आहे म्हणून मी तुझ्या बर्थडेला माझ्या चॉईसचा केक आणणार, आधीच सांगतो.
पायनॅपल?
आता मी खातोय ना, माझा बर्थडे असून.
ओके, मी माझ्या बर्थडेला ना पायनॅपल खाईन.
That's like.
काय सांगितलं ते कळलं नाही का?
हो.
किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले असतील.
पंधरा दिवस.
सँडीचे सुसाईड ह्या त्याच चॅलेंजचा एक भाग होता.
मोमो.
कोण खेळतोय मोमो? सँडी ब्लूवेल खेळायची. तिने जम्प करण्यापूर्वी हाताच्या वेन सुद्धा कट केल्या होत्या. ती मूर्ख होती. पप्पा चा मम्मा हा.
हाताच्या वेन्स?
हो, तिला चॅलेंज आलं होतं. तिने मला विचारलं होतं. मी म्हटलं, तू बघ, तुला एक्सेप्ट करायचं असेल तर कर. तिने केलं.
किती सहज सांगतोयस रे तू. अरे जीव गेला ना तिचा.
मम्मा, तो तिचा डिसिजन होता. आपण कोणाला जबरदस्ती करू नये ना. मी किती वेळा समजवलं तिला, पण ते ऐकली का माझं?
हॉरिबल. श्रीधर.
ऐकतोय मी.
Change the task.
हे बघा मोमूबाई, मी तुम्हाला निक्षून सांगते, तुम्ही आमच्या घरातून निघून जा. मी पाया पडते, प्लीज माझ्या मुलांना त्रास देऊ नका.
मम्मा, काय हा वेडेपणा. तो मशीनचा आवाज आहे. ती तर कुठेच नाही. ती तिच्या वर्क स्टेशन मध्ये बसलेली असते.
चल मग आपण तिच्या वर्क स्टेशनला जाऊ. चांगली खडसावतेस तिला, काम आमच्या लेकरांना त्रास देते म्हणून. ऐका, तुम्ही घरीच थांबा, आम्ही जाऊन येतो. चल कुकू.
मम्मा, तिचं वर्क स्टेशन कुणालाच ठाऊक नाहीये. तिचा ॲड्रेस हिडन आहे आणि ते आपल्या भारतात राहत सुद्धा नाही.
अरे देवा, म्हणजे ही बाहेरच्या देशातून आपल्या घरात आली आणि आपल्याच मुलांना त्रास देते.
नाही, ते आपल्या घरापर्यंत तिचा आवाज पोहोचवतोय.
Toto, complete the task.
No.
Kill Cuckoo.
No, Momo, no. Please change the task. I don't want to play the game. Please, sir.
You are you are committed. You signed the agreement.
Agreement?
There is no escape from this game. Complete the task. Otherwise, I will kill your all family members. Mama, Papa, Cuckoo, and you, Toto.
Toto.
No, please leave me. For God's sake.
Yes, kill your father. Otherwise, I will kill You.
No.
टोटो काय बडबडते? बंद करा फोन. टोटो बंद करा phone.
Toto, complete the task or I will kill you.
Toto
Papa, you need to die.
काय?
Toto, complete the task.
Papa, you need to die.
ए थांब.
Toto, complete the task.
Papa, you need to die.
Kill your father or I will kill your whole family members.
सोड पप्पा सोड
Online game Momo.
What is the task?
तो बोलला की त्याने बरेच टास्क पूर्ण केले.
अरे गेम तर सगळेच खेळतात. पुढे बोला.
पप्पा
अरे डोकं तापतंय माझं.
Kill your father.
काय?
Yes, last task.
म्हणून त्यांनी तुम्हा दोघांवर अटॅक केलाय नाही का?
त्यांनी माझा गळाच पकडला. त्याची ताकद भयानक वाढली होती. डोळे खुलशे झाले होते, विक्षोक्त सारखे वाटले.
हम्म, हम्म. पोलिसांकडे द्यावं लागेल.
नाही
ही केस आपल्या हातची नाही आहे.
पप्पा, त्याचं लाईफ स्पॉईल होईल, त्याच्या नोकरीचे चान्सेस जातील, त्याचं आयुष्य संपेल.
आयुष्य संपेल. अगं हे तुला आधी नाही समजलं पोराला मोबाईल देताना? हा, पोराला एकदा मोबाईल दिला की तो त्याच्या व्हर्च्युअल लाईफमध्ये खुश असतो. त्याला नेमकं कळत नाही काय करावं. तुम्ही मोबाईल देता, लॅपटॉप देता आणि त्यावर तो काय खेळतो हे कधी बघता तुम्ही?
पप्पा, मला फार काळजी वाटते. आता याला इथून बाहेर कसं काढायचं?
हम्म, पोलीस येतीलच. मी ॲडव्होकेट देशपांडेशी बोलून आलो.
पप्पा,
काय नाही, थोडीशी विचारपूस होईल, नंतर त्यांचे ते अँटिसिपेटरी बेल घेतील आणि मग तो घरी येईल. मग पुढचं पाहू आपण काय म्हणतात ते.
पप्पा, दुसरा काहीच मार्ग नाही आहे.
चल घे.
पोज द्या.
हा
मस्त आलाय ना?
हा, एकदम मस्त. आता काय अपलोड करणार काय?
नाही,
मग मोमोला पाठवणार?
मी सोडलं तिला.
हा, काय मोमोचं चॅलेंज होतं का? सेल्फी विथ ग्रँडपा.
तुम्ही कॉफी पिणार का? मी करतो या कोल्ड मस्त.
हम्म, मोमोने तुला सोडलं का?
का तिनं मला सोडल्यावर तुम्ही तिला पकडणार आहात का?
एक
टोटो,
Sridhar पप्पा.
मी झोपायचो सुद्धा मोबाईल घेऊन, आणि तेव्हा हा कौतुकानं सगळ्यांना माझा फोटो पाठवायचा, बघा आमच्या टोटो बाळकाचा मोबाईल घेऊन झोपतो. आणि आता आता मला सवय झाली आहे तर माझ्या हातचा फोन हिसकावून घेते हा माणूस. मेंटली टॉर्चर करतोय मला.
I am Momo. The game is over. Completed the task.